बच्चूकडू यांचा काफा या ठिकाणी येत आहे आणि बच्चू कडू साहेब या ठिकाणी आम्ही पालकमंत्र्यांच्या घरी थेट भेट देऊ काय म्हणता तुम्ही आज पालकमंत्र्यांच्या गावात मी गावापर्यंत आलोय त्यांच्या माझं चाळीस गावला एक सभा आहे आता नंतर गुलाब मला गुला वाटलं गुलाबराव इथं हजर राहील पण गुलाबराव घरी आहे आणि कर्जमाफीनंतर माझ्या विदर्भातला खेचान भाकर घेऊन येणार आहोत आता मला अधिक जावं लागतं समोर चाळीसगावला गावला गावात यापर्यंत मी आलेलो आहे गाव शेतकऱ्याचं आहे मजुराचं आहे ते तुमच्या पार्टीचं नसतं नेत्याचं नसतं तर माझ्या शेतकऱ्याचं गाव आहे त्याच्यानं इथपर्यंत आलो आणि गुलाबराव ते आमची काही दुश्मनी आहे किसान केले लढणार पडेगा गुलाबराव को गुलाबरावांच्या घरी हो जा का त्यांच्या गावामध्ये तुम्ही आता गावापर्यंत आलो ना गावात आलोय आता चाळीस गावाला माझी सभा आहे पाच वर्षाची सभा होती मला दीड घंटे लागते कर्ज माफी झाली का ठेचा भाकर घेईन आणि गुलाबरावला खाऊ घालत ठेचा भाकर आणि घेईल आणि गुलाबरावांना खाऊ घालेल गुलाबरावांनी तुम्हाला चॅलेंज देखील केलं होतं की माझ्या गावात हो तर येऊन दाखव आलो ना तर मग कुठंच आहे गावातच आहे ना गुलाबरावच्या आता काही गुलाबरावची भेट वगैरे घेणार तुम्ही नाही नाही बघ कर्जम मी घेऊन येतो ना ठेचा भाकर विदर्भातला आता तेही थांबले त्यांच्या घरात आहेत तर तुम्ही आता मला मला दीड तास लागेल वेळ लागेल कारण तिकडे लोकल लाईट थांबलेले आहे चाळीसगावला सभा आहे इथपर्यंत आलं मी गुलाबरावच्या घरी येऊन गेलो याच्या अगोदर ओके त्यांना विषय नाही लेकिन एक किसान का लडका बनके आया हो पहिले दोस्त बन के आया होता मग आता तुम्ही इथपर्यंत आला तुम्ही आता इथपर्यंत आला फायनली त्यांच्या गावापर्यंत पोहोचलात पण घरी जाणार नाही मी मी माझ्या विदर्भातली चटणी भाकर घेऊन येणार मला जायचं आहे सभेला निश्चितच आपण बघू शकतो आमदार माजी आमदार बच्चू कडू यांनी आता सांगितलंय गुलाबरावांच्या आव्हानाला मी प्रतिसाद देत त्यांच्या गावात तर पोहोचलो परंतु माझ्या या जिल्ह्यात दोन सभा आहेत त्या सभा आटोपल्यानंतर आणि शेतकऱ्यांना हे न्याय मिळाल्यानंतर चटणी या ठिकाणी बघू शकतो बच्चू कुडू पाळ हे गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले आपली भेट झाली नाही मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता आता म्हटले की माफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी नाही मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचा सुद्धा केला होता कारण की एक वेळेस ते ज्या माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते त्यांना घर पण माहिती होतं इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असता की कळदा कळण्याची भाकरी ठेचा खा नंतर आम्ही कर्ज कर्जमाफीचा जो तुमचा विषय सरकार विचारधीन आहे ते करेल ते मने आज गुलाब मित्र आहेत आमच्या आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या विषयावरती आलो होतो शेतकऱ्यांना भेटलो माझेही मित्र आहेत माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाय आहे पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा पण आज तिकडे इकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लगे लागेल असं म्हटलं इथून पाचशे मीटर पण नव्हतं माझं घर यायला पाहिजे ते बोलले बोलले की गावात नाही गावात मी आता रोडावरून कोणी जाते आज थोडे असतात घर माझं तीनशे मीटर आहे का फक्त हायवे पासून मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं करण्याची भाकरी ठेचा भरीत तुम्हाला वाटतं दाब होतो ते पण सकाळचे भुकेले असतील गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत बोलणार मला काय माहिती काय दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत ते शेतकरी ज्या पुत्र आहे मी पण शेतकरी आहे काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे या पद्धतीचं आपण त्या विचाराचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत त्या जर चांगल्या असतील किंवा स शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चूकडूनचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे पोलीस बंदोबस्त मी नाही लावला बंदोबस्त एस विचार आता एस पीचा मला फोन होता ती उनको आणि देणे का की आण दो हम <laughs> रोटी के लेके तैयार है वो आज काश्य समितीने जो आपल्यावरती जोरदार टीका केली ते म्हटले भाऊ की त्या ठिकाणी काश्यमध्ये आपला मंत्री असताना पाणीपुरवठा या ठिकाणी पाणी देऊ शकत नाही मिश्किलपणे ता, ते बोलले की किमान त्यांनी पाणी नाही पाडलं तर दादू तरी पाडले पाहिजे असं ते मिश्किल तीक प्रत्येकाचं त्या ठिकाण आहे मी तर जाहीर सभेत सांगून टाकलंय माझं काय भूमिका असते ती तर मग त्यांनी त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्री शिवाय दुसरं त्यांना काय दिसते म्हणून तर मग म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला होती कासद्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिथे सत्यानात झाला ती योजना सगळं त्यांच्या करता मी रेडी ठेवलं होतं आलं असते तर बच्चीकडून झंझणीत खाऊन गेले असते इथून ठीक आहे काय आता खरच करा मी भाऊ शपथ घ्या ना प्लीज लोकनायक न्यूज